नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सत्ता आणि खुर्चीसाठी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार आणि भगवा झेंडा बाजूला ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने धनुष्यबाण हा काँग्रेसकडे गहाण ठेवण्याचे काम केले. ज्यावेळेस त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला त्याचवेळेस त्यांचा धनुष्यबाणावरील हक्क गेला. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांचे विचार आणि तोच धनुष्यबाण घराघरात पोहोचविण्याचे काम केले. येणाऱ्या 23 तारखेला पुन्हा आपल्याला धनुष्यबाण निवडून द्यायचा आहे, त्यासाठी आनंद भरोसे यांना मतदान करून विजयी करा असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद भरोसे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. परभणी आणि धनुष्यबाण यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी खरा धनुष्यबाण हा काँग्रेसकडे गहाण ठेवला. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उठाव केला आणि मुख्यमंत्री झाले. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, हिंदुत्ववादी आणि धनुष्यबाण हा घराघरात पोहोचवला. काँग्रेसचे राहुल गांधी हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी अपशब्द बोलतात, मात्र त्यांना विचारण्याची हिंमत उद्धव ठाकरे यांच्यात नाही. त्यांनी आपली सेना हे काँग्रेसच्या दावणीला बांधली आहे असा आरोप देखील त्यांनी केला. आता त्यांच्या शिवसेनेचा रंगही बदलत आहे. मतासाठी मान सन्मान सोडून ते काँग्रेससोबत जाऊन लाचारी झाली आहेत. महाविकास आघाडीने सत्तेच्या 2.5 वर्षाच्या काळात जनतेला लुटण्याचं काम केलं. स्वतः घरात लपून बसले आणि घोटाळे केले. परभणीतील लोकप्रतिनिधीनं जे लोकांसाठी करायचं ते स्वतःसाठी केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे हे त्यांच्या चिन्ह असलेल्या मशालनं आता लोकांची घरे पेटवायला निघाले आहेत. मात्र त्यांना त्यांची जागा ही मतदार दाखवून देतील. परभणीच्या भूमीवर पुन्हा हिंदुत्ववादी भगवा झेंडा फडकविण्यासाठी आनंद भरोसे यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार सुरेश जाधव, माजी महापौर प्रताप देशमुख, प्रचारप्रमुख राजू कापसे, भास्कर लंगोटे, जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, युवा सेना जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे, मधुकर गव्हाणे, माजी नगरसेवक शिवाजी भरोसे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.